राहुरी तालुक्यातल्या वडनेर शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात पन्नास वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. वडनेर शिवारातील गव्हाणे वस्ती येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे उर्फ बोजी हे सोमवारी पहाटे चारच्या दरम्यान मक्याच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेले असताना अचानकपणे बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात गव्हाणे हे जागेवरच ठार झालेत. सकाळी घरातील सदस्य शेतातून शोभचंद गव्हाणे घरी का परतले नाही हे पाहण्यासाठी गेले असता ही धक्कादायक बाब उघडकीस आली. घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्यासह वनविभाग कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडनेर परिसरात शेतकऱ्यांमध्ये घबराट पसरली आहे. पोलीस आणि वनविभागानं पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीनं राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय. मयत शोभाचंद गव्हाणे यांच्या मागे पत्नी, मुलगा, दोन मुली असा मोठा परिवार आहे. ते वडनेर सोसायटीचे चेअरमन किरण गव्हाणे यांचे चुलते होते. या दुर्दैवी घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बिबट्यानं मानवी हल्ला केल्यानं तो पुन्हा गावाजवळ येण्याची भीती ग्रामस्थांना वाटत असल्यानं वनविभागानं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.